नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वाद अस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक वाटी डाळीचं पीठ आणि टोमॅटोपासून अशी एक मस्त भन्नाट रेसिपी बनवतोय, जी रेसिपी अगदी खमंग आणि चटपटीत लागते. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर त्यासाठी आता इथं बघा आपण एक वाटी इतकं डाळीचं म्हणजेच मी बेसनचं पीठ घेतलंय आणि त्यानंतर दोन लाल पिकलेले टोमॅटो घेतलेत. टोमॅटो जर मीडियम साईजचे असतील तुम्ही तीन पण घेऊ शकता. आता हे टोमॅटो स्वच्छ धुवून मी हे उभ्या आकारामध्ये चिरून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. आतला जो काही बियांचा भाग आहे तो मी काढून घेतला. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. आता जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही ह्याचं प्रमाण कमी ठेवू शकता आणि जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तुम्ही थोडे जास्त पण ह्या मिरच्या घेऊ शकता. ह्यामध्ये आता आपण एक चमचा जिरे घालूयात, अर्धा इंच आल्याचे बारीक काप, सात ते आठ लसूण पाकळ्या घालून आता आपण हे सगळं बारीक असं वाटून घेणार आहोत. टोमॅटोमध्ये ना भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे पाणी घालून हे अजिबात वाटण्याची गरज नाहीये. तर अगदी बघा छानपैकी असं हे सगळं बारीक वाटलं गेलंय. मस्तपैकी आता हे वाटण किंवा टोमॅटोचं जे काही आपण खमंग वाटण तयार करून घेतलंय हे छानपैकी तयार झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये बघा मी एक वाटी इतकं डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतलंय. तुम्ही हे प्रमाण एखाद्या कपानं देखील घेऊ शकता. ह्यामध्ये आता आपण दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ वापरतोय. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धने पावडर घातली मी. त्यानंतर थोडीशी मी रंगासाठी काश्मीरी लाल तिखट वापरते. पाव चमचा आपण याच्यामध्ये हळदपूड वापरूया. आणि आपण मगाशी जे टोमॅटोचं जे काही खमंग वाटण वाटून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण आता आपण याच्यामध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. ह्यामध्ये बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला हे सगळे मसाले आणि टोमॅटोचं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. आता बघा हे छानपैकी असं मिक्स झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घातलं होतं जेणेकरून वाटण आपलं वाया जाऊ नये. आता ते पाणी घालून आता मी हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेते. आता हे बॅटर बनवताना आपण फार जास्त पातळ पण नाही बनवायचं आणि फार जास्त घट्टसरही नाही बनवायचं. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं हे बॅटर आपण चांगलं असं भिजवून घेणार आहोत. बऱ्याचदा रोज आपल्याला नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न पडतो, तर त्यावेळी तुम्ही नक्की अशी ही वेगळी रेसिपी बनवू शकता. डाळीचं पीठ आणि टोमॅटो सगळ्यांच्याच घरात इझिली अवेलेबल असतात. आता बघा हे थोडंसं घट्टसर वाटत होतं म्हणून पुन्हा मी याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी घातलं. आता हे पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घेते. आता बेसन पिठावर देखील आपल्या पाण्याचं प्रमाण कमी जास्त ठरवू शकतो. जर पीठ खूप मोठं मोठं असेल ना किंवा गर्भगर्भ असेल तर थोडं जास्त पाणी लागतं आणि अगदी बारीक दळलं गेलं असेल थोडं कमी पाणी लागतं, त्यामुळे बेसन पिठावर देखील पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. आता थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी पुन्हा पाव वाटी पाणी घातले. आता टोटल याच्यामध्ये बरोबर मी दीड वाटी इतकं पाणी घालून घेतले. तुम्हाला जर अगदी परफेक्ट ही रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये दीड ते दोन वाट्या पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. तर बघा आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या याच्यामध्ये अजिबात नाही आहेत. मी तुम्हाला जवळनं पण दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे मी बॅटर कशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर फार जास्त घट्ट पण नाही बनवलं आणि फार जास्त पातळ पण नाही, मध्यम याच्यावरती मी हे बॅटर बनवून घेतले. टोमॅटोमुळे याला छान रंगही आलेला आहे आणि अगदी छान खमंग टेस्टही येते. आता बॅटर बघा अगदी परफेक्ट तयार आहे. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे रवा वगैरे वापरला नसल्यामुळं ही रेसिपी आपण लगेचच बनवायला घेऊ शकतो. मग आता आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरू करूयात. तर त्यासाठी बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला मोठ्या गॅसवरती ठेवून तापवून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घेऊन गॅस थोडासा मीडियम करून जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे ते बॅटर पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीनं आपण हे बॅटर तव्यावरती घालून घेतोय. सुरुवातीला हे कडेनं घालून थोडंसं असं पद्धतीनं हे जाडसर पसरवून घेणार आहोत, जेणेकरून ना जेव्हा आपण हे टोमॅटो ऑमलेट बनवू ना तेव्हा ते अगदी छानपैकी गुबगुबीत आणि अगदी मस्त चवीला लागेल. फार पातळ जर बनवलं गेलं ना थोडंसं ते वातड बनतात, त्यामुळे आपण फार पातळ न बनवतो, थोडंसं जाडसर असं हे बनवायचे. दोन ते तीन मिनिटं गॅस मध्यम ठेवला. आता वरची बाजू बघा अगदी छान कोरडी झाल्यानंतर वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं, जेणेकरून हे अजिबात खाली चिकटत नाही. आता आपण हे पलटी करून दोन्ही बाजून अगदी छानपैकी खमंग आणि खरपूस असं भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय खालून मस्त जाळीही पडली आणि रंगही अगदी मस्त असा रंग तयार झालेला आहे. अगदी छान आहे टोमॅटो ऑमलेट, गरमागरम खूप मस्त लागतं. यामध्ये आपण बरेच मसाले वापरले, त्यामुळे कोणत्याही प्रकारची चटणी किंवा टोमॅटो सॉसची गरज नाही आहे. पण जर तुम्हाला हवे असेल तुम्ही हे टोमॅटो केचपसोबत देखील नक्की खाऊ शकता. खूप छान आणि खूप टेस्टी लागतं, त्यामुळे तुम्ही जरूर एकदा ही रेसिपी करून बघा. तर आता बघा छानपैकी मी प्रेस करून हे मस्तपैकी दोन्ही बाजूकडून हे शेकून घेतले. रंग पण बघा अगदी मस्त सुरेख आलेला आहे. तर आता हे टोमॅटो ऑमलेट आपण काढून घेऊयात आणि आणखीन एक टोमॅटो ऑमलेट आपण बनवून बघूयात. पुन्हा तव्याला बघा छानपैकी तापवून घेतलं आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं. पुन्हा बॅटर आपण तव्यावरती अशा पद्धतीने कडेनं घालून मग सग-, सगळ्यात शेवटी आपण मधोमध घालून घेतोय. सुरुवातीला जर मधोमध घातलं गेलं तर मधला भाग जो भाग असतो तो लगेच करपण्याची शक्यता असते. तसं होऊ नये म्हणून आपण सुरुवातीला कडेनं घालतो आणि त्यानंतर मग मधोमध घालतो. दोन्ही बाजूने मस्तपैकी गरमागरम हे शेकून घेतल्यानंतर आपले दोन्हीही टोमॅटो ऑमलेट तयार आहेत. आपण तयार करून घेतलेल्या बॅटरमध्ये सात ते आठ हे टोमॅटो ऑमलेट तयार होतात, त्यामुळे सकाळी सगळ्यांना अगदी पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. तुम्ही देखील अशी मस्तपैकी रेसिपी जरूर ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला हे टोमॅटो ऑमलेट नक्की म्हणजे नक्की आवडतील. तर हे गरमागरम टोमॅटो ऑमलेट तुम्ही टोमॅटो केचप किंवा नुसते देखील सर्व करू शकता.
तर तुम्हाला आजची ही टोमॅटो ऑमलेटची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि अशा छान रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.